लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर जात प्रमाणपत्र पडताळणीवरून चक्रव्यूहात अडकलेल्या नवनीत राणा आणि रश्मी बर्वेंना सुप्रीम कोर्टाने दिलासा दिलाय. तर खाद्यपदार्थ बनवणारा यंत्रमानव आता बाजारात दाखल झालाय. तसंच केजरीवालांना कोर्टाने दिलासा दिलाय. तर आजच्या I P एलमध्ये चेन्नई आणि हैदराबाद आमने सामने येणार आहेत. धोनीच्या खेळीकडे सर्वांचं लक्ष. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पाच एप्रिल, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लोकसभा निवडणुकीदरम्यान चर्चेत असलेल्या उमेदवार नवनीत राणा आणि रश्मी बर्वे यांची. अमरावती लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांना सुप्रीम कोर्टाने तर काँग्रेस नेत्या रश्मी बर्वेंना हायकोर्टाकडून मोठा दिलासा मिळालाय. राणा यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवणारा मुंबई हायकोर्टाचा आदेश सुप्रीम कोर्टाच्या दोन सदस्यीय खंडपीठाने रद्दबातल ठरवला. यामुळे राणा यांचा निवडणूक लढण्याचा मार्ग मोकळा झालाय. मुंबई हायकोर्टाने खासदार नवनीत राणांचा मोची समाजाचं जात प्रमाणपत्र महाराष्ट्रात वैध नसल्याचा निकाल दिला होता. या निकालाला राणांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं होतं. न्यायमूर्ती माहेश्वरी आणि न्यायमूर्ती करोल यांच्या खंडपीठानं निकाल देताना म्हटलं की जात प्रमाणपत्र छाननी समितीने संबंधित कागदपत्र योग्य निकषांच्या आधारांवर राणांचं जात प्रमाणपत्र वैध मानलंय. या संदर्भात दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकल्यानंतर नैसर्गिक न्यायाच्या फुटपट्टीवर जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या निष्कर्षांमध्ये हायकोर्टाने हस्तक्षेप करणं योग्य नाही. तर दुसरीकडे मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने रश्मी बर्वे यांच्या प्रकरणात जिल्हा जात पडताळणी समितीच्या निर्णयाला स्थगिती दिली आणि बर्वेंच्या जात प्रमाणपत्राची वैधता मान्य केली. या प्रकरणी बावीस एप्रिल रोजी पुढील सुनावणी होणार आहे. पण यामध्ये कोर्टाने हे देखील स्पष्ट केलं की आता अर्ज भरण्याची मुदत संपली असल्याने रश्मी बर्वेंना रामटेक मतदारसंघातून पुन्हा लोकसभेसाठी अर्ज दाखल करता येणार नाही. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे खाद्यपदार्थ बनवणारा यंत्रमानवाची. स्वयंपाकघराला लागणारी वेगवेगळी उपकरणं बनवणाऱ्या वंडर शेफने आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्राचा वापर करून वेगवेगळ्या खाद्यपदार्थांच्या डिश बनवणारा यंत्रमानव तयार केलाय. याचं नामकरण त्यांनी शेफ मॅजिक असं केलंय. प्रख्यात शेफ संजीव कपूर यांच्या सव्वा दोनशे रेसिपी या रोबोमध्ये इन्स्टॉल केलेल्या आहेत.
हा रोबो आपल्या मोबाईलला जोडता येतो. एखादी रेसिपी करण्याची त्याला आज्ञा दिली की त्याला लागणारे कोणकोणते पदार्थ कधी व किती टाकावेत हे तो सांगतो. त्याचं वजनही करतो. त्यानुसार ते पदार्थ सोलून, कापून, तुकडे करून, दळून त्या पुढची पायरी म्हणजे तळणं, शिजवणं हे सर्व प्रकार तो करून ठराविक वेळेत खाद्यपदार्थ तयार करतो. पदार्थ कोणत्या टप्प्यात आहे, त्यात काही घालावे लागेल का, याबाबत व्यवस्थित सूचना आपल्या फोनवर मिळतात, अशी माहिती वंडर शेफचे रवी सक्सेनांनी दिली. यातील मुख्य भांडं चार लिटरचं असून त्यात सहा ते सात लोकांचं जेवण तयार होतं. यात आपल्या विशिष्ट रेसिपी देखील साठवता येतात. त्याला वायफायशी जोडलं की नव्या रेसिपी देखील तो आपोआप डाउनलोड करतो. हे यंत्र तव्याचं काम म्हणजे पोळ्या, डोसे इत्यादी करत नाही, पण कणिक मळून देते किंवा तव्यावर घालण्याचे अन्य पदार्थांचे मिश्रणही तयार करून देते. विशिष्ट तापमानाला तिथं दही देखील बनू शकतं, असंही सक्सेना म्हणालेत. या यंत्राचं प्रात्यक्षिकही पत्रकारांना दाखवण्यात आलं. यात भारतीय, जैन खाद्यपदार्थ तसेच continental, Thai, Chinese, Italian, Mexican आदी खाद्यपदार्थांच्या रेसिपी आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. यंदाच्या सीझनमधील अठरावा सामना आज खेळला जाणार आहे. या सामन्यात चेन्नई सुपर किंग्स सनरायझर्स हैदराबादला त्यांच्या होम ग्राउंडवर आव्हान देणार आहे. या सामन्यात पॅट कमिन्स, ऋतुराज गायकवाड यांचं नेतृत्व कसं असेल, तसंच धोनीची खेळी कशी असू शकेल, ऐकूयात.
चेन्नईचा थला पुन्हा एकदा बॅटिंग करताना पाहण्याची संधी चाहत्यांना मिळणार आहे. आज चेन्नई सुपर किंग्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना रंगणार आहे. हा सामना हैदराबादच्या होम ग्राउंडवर होणार आहे. हैदराबादनं या हंगामात I P L इतिहासातील सर्वात मोठी टोटल उभारली होती, त्यामुळं आजच्या सामन्याकडं एक वेगळ्या नजरेनं पाहिलं जात आहे. त्याचबरोबर हैदराबादचा कॅप्टन पॅट कमिन्स याच्या टॅक्टिक्स ही खूप चर्चेत आहेत या हंगामातल्या. त्यामुळं ऋतुराज गायकवाड आणि त्याची जी एक कॉम्पिटिशन असणार आहे यंग ऋतुराज आणि अनुभवी पॅट कमिन्स, त्याकडेही सगळ्या क्रिकेट शौकीनांचं लक्ष असणार आहे. याचबरोबर महेंद्रसिंग धोनीनं गेल्या सामन्यात तुफान फटकेबाजी केली होती. जुना व्हिंटेज धोनी आपल्याला पाहायला मिळाला होता आणि आता चाहत्यांची त्याला पाहण्याची जी एक भूक आहे ती म्हणतोय आपण ती वाढली आहे. त्यामुळं याही सामन्यात धोनी बॅटिंगला येणार का, धोनी बॅटिंगला यावा यासाठी चाहते प्रार्थना करत असतील, नक्कीच करत प्रार्थना नक्कीच करत असतील. सामन्याबद्दल बोलायचं झालं तर पारडं थोडंसं इक्वल आहे असं मला वाटतंय. म्हणजे हैदराबाद आणि चेन्नई हे समसमान पातळीवर आहेत. जरी सनरायझर्स हैदराबादने फक्त एक सामना जिंकला असला तरी या सामन्यात ते होम ग्राउंडवर खेळत असल्यामुळं ते तगडी फाईट देऊ शकतात चेन्नई सुपर किंग्सला.
अनिरुद्ध संकपाळ यांनी हे विश्लेषण केलं होतं.
आता ऐकूयात पॉडकास्टची चौथी बातमी. अंदमान आणि निकोबार बेटावरील दोन तरुण प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कमाल केली आहे. इलेक्शन मित्र नावाचं एक अनोखं चॅटबॉट त्यांनी विकसित केलंय. सर्वसामान्य मतदारांच्या मनात असलेल्या विविध शंकांचं निरसन हे चॅटबॉट करणार आहे. निवडणूक प्रक्रियेतील आयोगाची भूमिका तसंच पोलिसांच्या जबाबदाऱ्या आदींची विस्तारानं माहिती देण्याचं कामही या चॅटबॉटद्वारे केलं जाणार आहे. I P S अधिकारी गीतांजली खंडेलवाल आणि राहुल एल नायर यांनी या चॅटबॉटची निर्मिती केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अरविंद केजरीवालांना मिळालेल्या दिलाशाची. तुरुंगात असल्याने केजरीवालांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची याचिका हायकोर्टाने आज फेटाळून लावली. या प्रकरणातील दुसरी जनहित याचिका स्वीकारण्यास दिल्ली हायकोर्टाने आज नकार दिला. हिंदू सेनेच्या विष्णू गुप्ता यांनी ही याचिका दाखल केली होती. कोर्टानं म्हटलं की आपण या मुद्द्यावर निर्णय घेऊ शकत नाही, तर दिल्लीचे नायब राज्यपाल किंवा भारताचे राष्ट्रपतीच यावर निर्णय घेऊ शकतात. सहावी बातमी ऐकूयात बाबा वेंगाच्या भविष्यवाणीची. बुल्गारिया इथला भविष्यवेत्ता बाबा वेंगा आपल्या भविष्यवाणीसाठी प्रसिद्ध आहे. या बाबा वेंगानं मृत्यूपूर्वीच प्रत्येक वर्षाप्रमाणे सन दोन हजार चोवीस साठी देखील अनेक भविष्यवाणी करून ठेवल्या आहेत. या भविष्यवाणी खूपच भीतीदायक आहेत. या बाबा वेंगाच्या अनेक भविष्यवाणी खऱ्या ठरल्याचा दावा केला जातो. बॉलिवूडमध्ये अनेक ब्लॉकबस्टर सिनेमे देणारा निर्माता दिग्दर्शक करण जोहर हा कायम आपल्या सडेतोड विधानांमुळे चर्चेत असतो. बॉलिवूडमधील घराणेशाहीला पाठिंबा देणारा फिल्ममेकर म्हणून तो अनेकदा टीकेचा धनीही झालाय. पण आता त्याने चक्क बॉलिवूडकरांना चांगलं झापलंय. नुकतीच करणने एक पोस्ट शेअर केली. यामध्ये त्याने लांबलचक संदेश देत म्हटलं, तुमच्यातलं कन्व्हिक्शन मरत चाललंय. सिनेमा हा काही सोशल मीडियावरील रील नाही, अन्यथा तुम्ही तिथल्या तिथेच तीस सेकंदांच्या ट्रेंडिंगमध्ये अडकून जाल. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.